नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
बदलापूर नगरपालिकेवर नगररचना, बांधकाम, अतिक्रमण आणि आरोग्य विभागात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराचे आरोप करत राष्ट्रवादी शरद पवार पक्षाने आज आक्रोश मोर्चा काढला. पालिका मुख्यालयाच्या गेटवर जोरदार निदर्शने करत पक्षाने आपला रोष व्यक्त केला. आरोपांची यादी आणि विरोधाचा अनोखा मार्ग. प्रदेश चिटणीस हेमंत रुमणे यांनी आरोप केला की अनधिकृत बांधकामांना मोकळीक देण्यात आली असून BSUP योजनेंतर्गत घरे अपात्र लोकांना वाटप करण्यात आली आहेत. CCTV प्रकल्पातही कोट्यवधींचा घोटाळा झाल्याचा दावा करण्यात आला. या विरोधात राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी नोटांच्या माळा घालून अनोख्या पद्धतीने निषेध नोंदवला. महिला कार्यकर्त्यांचा सहभाग आणि मागण्या. मोर्चात महिला कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. हातात फलक आणि बॅनर घेऊन त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. प्रशासनाने गेटवर आंदोलन रोखण्याचा प्रयत्न केला, पण यामुळे कार्यकर्ते आणि सुरक्षा कर्मचाऱ्यांमध्ये वाद झाला. त्यानंतर राष्ट्रवादीच्या शिष्टमंडळाने मुख्य अधिकारी मारुती गायकवाड यांची भेट घेतली आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांवर त्वरित कारवाईची मागणी केली.
ह्या भ्रष्टाचार नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी असा भ्रष्टाचार केलेला आहे का त्यांनी ज्या अनधिकृत इमारतीचे यांना परमिशन दिलेले आहे, CCOC दिलेले आहेत, तसं सेल परमिशनसुद्धा दिलेलं आहे. सेल परमिशन ही अखेरच्या क्षणी दिल्या जाते, म्हणजे त्याच्यानंतर तो घर विकायला तयार होत असतो. आज अनधिकृत असूनसुद्धा सेल परमिशन यांनी कशा दिल्या? POCPचे जे घरं आहेत, म्हाडाचे बांधलेले घरं आहेत कुळगाव बदलापूर पश्चिममध्ये सोनवली गावात, आज ते कमी 15 ते 20 बिल्डिंगी तिथं इमारती उभ्या करून सुद्धा जास्तीच आहेत, 20 काय 25 समोर समोर पण केलेले आहेत. त्याच्यामध्ये पण त्यांनी असा भ्रष्टाचार केलेला आहे का त्या इमारतीत जे पात्र ठरलेले लोक आहेत, जे गोरगरीब पात्र ठरले, त्यांना घरं कमी 10% पण नसून दिले आणि अपात्र लोकांना कमीत कमी 50 ते 60% घरं देऊन त्यांनी त्यांचं स्थलांतर केलेलं आहे. आणि त्या 1,500 करोडचा भ्रष्टाचार कमीत कमी कुळगाव बदलापूर नगर परिषदेने केलेले आहेत.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.